नमस्कार सर्वांना. रवीश काय म्हणचाल काय दादा? काल व्हिडिओ टाकला नाही, पण असं द्या, खरं ते चॅनलवर व्हिडिओ होता. दीपकराव, मी, मामा आलो होतो, आम्ही तिघजण. तुम्ही आता बघितलंच असेल. पण मॅटर असा झालाय की ही आमच्या गाववाली हाय ती धावतो तुम्हाला. दीपकराव निघाले आज घरी. आलो किती तीन दिवस राहिले, तीन आंघोळ्या केल्या आणि गडी आता दमलाय.
दमलं नाही अजून, लय दिवस राहणे इथनं कुंभमेळ्यातनं उलट हलू वाटत नाही.
बर, मग मग हा काय थंडी टोपीच घालताय सारखी, काय कळा नाही.
लय मोठा कुंभमेळावा आहे. पण मॅटर काय झालाय, इथं थंडी लय आहे. आणि थंडी लय आहे आणि थंडी <laughs> परत अं, दुसरा मॅटर असा आहे की इथलं जे जेवण आहे ते अं, सरसोच्या तेलात तयार होते ना, आपल्याला हे गोड तेलाचं खायची सवय, ते मला काय जेवणच पचन व्हायना आणि थंडी बी सहन व्हायना, असा विषय झालाय.
हा काय कारण
बस केलं की आपण कुंभमेळावा केला, आंघोळ केली,
गारला आणि जेवायला भलता नेमता झालाय गाड्या गडी.
सगळं बघितलं बी.
हा
आता म्हणजे सगळं आका कुंभमेळावाच बघितला, तीन दिवस होतो.
बर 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 कसा वाटला कुंभमेळा?
आता म्हणलं जा आता काय चांगला आहे बघायला सगळ्यांनी या उलट महाराष्ट्रातल्या, ज्याला याय जमत नाही त्यांना काय करा आपलं अं, खरं ते चॅनलला तुम्ही बघा, आयला खरंच ना एकच नंबर आहे इथलं बघण्याजोगतं.
हा आम्ही आंघोळ्या बिंगोळ्या केल्या मस्त मधी.
इथं संगमावरती आंघोळ बिंघोळ केल्या.
आणि आणि काय झालंय, तो काय थांबा नाही, तो म्हणतोय जायचंय कवा जायचं. त्याला म्हणलं अरे थांब की आता शिका आपण आलोया, असा मॅटर झालाय. पण गडी काय थांबा नाही. मग
ज्यांनी कमी पाप केलंय त्यांनी एक दोन आंघोळ्या केल्या तरी जमतंय, दोन आंघोळ्या कराय तरी या, ज्यांनी लय केलंय त्यांनी
अय मग मी रोज आंघोळ्या करतोय काय, मग मी लय पाप केले काय? तसं काय नाही,
<laughs> तसं नाही काय मुद्दा म्हणतोय मी यायला लोकांना, तुम्ही काय करा या एक आंघोळ करून जावा कुंभमेळाव्यात या.
हा, बघून जा.
काय मस्त आहे. अं, जे सनातन धर्म जे आहे त्या बाबतीत सगळं माहिती होतं इथं की कसं आहे कसं काय हिंदू इथे आयला काय एकच नंबर इथं बघायला. लय मोठा कुंभमेळावा आहे, पंचेचाळीस पंचेचाळीस अकरा म्हणजे किलोमीटरचा कुंभमेळावा आहे. फिरून फिरून दम चाललो मी, एवढा मोठा आहे.
हा
या नक्की या, फक्त हातराय पांघराय घेऊन या.
काय झालंय, ही गाववाली भेटले ती तालुक्यातली आमच्या, तुम्ही बघितलं असेल खरं ते चॅनलवर टाकलं होतं. ह्यांचा अनुभव बी ह्यांनी शेअर केलाय, तुम्हाला ती बी बघायला गावल. हो का, ही तुमचं नाव सांगा दोस्तांना.
भारत रामचंद्र राऊत, इंदापूर, सावतामाळी नगर.
इंदापूर. हा घरी.
आम्ही आता निघालो आहे इथून, कुंभमेळा बघून घरी निघालो आहे.
हा आज आहे आता एकोणीस तारीख.
मी भारत शिंदे, इंदापूर, सावतामाळी नगर. तर आम्ही आलतो गुरुवारी.
आमची अचानक गाठ पडली.
आ, अचानक गाठ पडली ना. अचानक गाठ पडल्यानंतर गुरुवारपासनं आज तागायत रविवारपर्यंत तर आम्ही ह्यांच्या संघच आहे.
हा
आणि आता आम्ही शेवट स्नान करून आता आम्ही काशीला चालू आहे.
हा आता ही काशी करणार आहे आणि मग जाणार आहे.
वाराणसी.
तसं ना काशी तसं म्हणू नका, तसं म्हणू नका, काशी करायला चालू म्हणू नका.
म्हणजे काशी आपण कसं म्हणतो, आता आम्ही शिंगणापूरला आलोय, आम्ही तीच सारखे तसंच होतंय.
मराठी शब्द कसा वळवायचा तसा वळतोय.
आम्ही पंढरपूरला आलोय, आता आम्ही शिंगणापूर करून जाणार आहे, तसं काशी म्हणतात ना म्हणून.
हा हा तसं जाता जाता आम्ही काशी वाराणसी करून दर्शन घेऊन जाणार आहे आणि आम्हाला तिकडून जायला पण सोपं पडणार असं आम्हाला वाटतंय, त्यामुळे आम्ही तिकडून निघालेलो आहे.
हा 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 दीपक दीपकराव बी आता काशी करून जाणार आहे मस्त मध्ये ह्यांच्या बरोबर वाराणसी आणि तिथनं ही काय म्हणायचं अयोध्या करून जाणार आहे का? होय,
अयोध्या नाही ते म्हणतात नाही अयोध्या
अयोध्येला जा की जात आता. होय होय, अयोध्येला बी जावा की आता. आता आम्हीच कुठं कुठे हिंडणार आहे आम्हाला माहित नाही, पण दीपकराव काय थांबाय तयार नाही मित्रांनो, तो निघालाय. असा मॅटर आहे.
नाही राव भाऊ, आता किती दिवस झाला सगळी बघतात की जाईल तिकडं आम्ही संगत असतो, पण विषय कसा होतोय जुळा नाही तब्येतील, त्याच्यामुळे असं जायला.
बरं असं ते जाऊन दे, आहेत गाववाले त्याच्यामुळे नाही काय टेन्शन.
चला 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 चला, निघतोय आता आम्ही.
चला जाता आता बोलू, चला. हे काय रेल्वे ब्रिज पुढं आलाय ना, हा हिथला थोडा जाता आता तुम्हाला नजारा बी दावतो. होय दीपकराव.
हा लय इथं खतरनाक आहे राव.
आणि हाय आणि बाकीचं सगळे खरं ते चॅनल सबस्क्राईब करा, त्याच्यावर सर्च करा, त्याच्यावर साधू महाराज ही बाकी सगळी.
तुम्हाला आता कुंभमेळा त्या खरं तेच वर बघायला गाव
हा ह्याच्यावर बी मी डेली अपडेट राहीन, थोडं थोडं धावण्याचा प्रयत्न करीन. इकडे गर्दी बी आहे भरपूर मित्रांनो बऱ्यापैकी अशी. आणि हाय विषय हीच होता म्हणलं सांगावं, येताना आता आम्ही संघ आलतो, तुम्हाला झालं माहिती, पण आता जाताना आता मामा मी आहे, मामा आहे तिथं.
जा थांबणार होतो आम्ही, बॅग भरून घेऊन आलतो जवळजवळ आम्ही आता चाळीस दिवस थांबणार होतो, पण जुळा नाही इथं खेळ मला कसा लय थंडी इथं.
हा आता काय झालंय, मामा थांबलंय तिथं, पिशव्या राखण ठेवलंय, मामाने केलं ते आंघोळ. मग मामाला म्हणलं तुम्ही हे करा, थांबा इथं, मी आलो ह्यांना घालवून. होय हा हो
हा भाऊ आल्यात घालवायला आता, ह्यांच्या बरोबर जातो आता मी. तसं दोन दिवस अजून थांबलो असतो, पण नंतर एकट्याला जायला एकट्याला मग कोण नाही ना, आता हे भेटले त्याच्यामुळे म्हणलं मग ह्यांच्या सोबतच जावं.
नाही आता हे सोबत आहे ती म्हणून आता गड्याला नसता गेला, पण ही भेटल्यामुळे आता काय झालंय, नाही तर गड्याला तसाच कस तरी खेचत वडत थोडासा थांबला असता, असा मॅटर झालाय. पण हा हा
परत नाही ना कोण एकट्याला आम्ही एकट्यानं जायचं नाही ना, सोपं लय लांब आहे जायला साडे चोवीस तास लागते इथं.
हो असं झालाय विषय. हाय आणि गर्दी हाय. आता गंगा नदीवर तिकडं आम्ही आंघोळ केलती थोड.
करोडो माणसं येतात इथं, सेकंदाला काय नाही म्हणलं तर तीनशे साडेतीनशे लोक आंघोळ करते तिथे इथं.
हो नाही आंघोळ करतात भरपूर लोक, गर्दी आहे.
हा एवढी गर्दी इथं, लय गर्दी.
आणि रात्रून दिवसा गर्दी इथं गंगा घाट म्हणून आहे आतमध्ये थोडस, तिथं तिथं लय गर्दी. चला चला आता निघाले तिथे हाय.
हा
बाकीचं तुम्हाला मी धाव हा धावण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो.
आणि इथं सुविधा केलेली, स्वच्छता आहे बऱ्यापैकी, हे तर सांगायला एवढं कमी. आणि चौकडून फार कुठनं बी देशातनं बाहेरल्या देशातली सुद्धा इथं लय लोक आलेली ती. पण मी थांबणार आहे तुम्हाला धावण्यासाठी. आणि इथं आहे ना थांबल्यानंतर थोडंसं कळतंय आपण कुठे आहे, आपण कुठल्या दिशेने आहे, आपलं काय चाललंय. आणि एक थोडंसं क- साधू संतांच्या म्हणायचं, महाराज लोकांच्या ह्यांच्या सगळ्यांच्या सानिध्यात राहिल्यानंतर ना मग आपल्याला कळतं की नेमकं आपण कुठल्या दिशेने, आपण काय केलं पाहिजे, आपण करतोय काय, हा विषय. आणि हेच विषय होता. गर्दी बी भरपूर झालेली असं ह्या साईडला पटांगण बी आहे. आणि यायचंच असलं तुम्हाला कसं झालंय आता आपल्या इथनं बरेच जण म्हणले होते किती आम्हाला बाराशे रुपये तिकीट होतं, तर सातशेच रुपये तिकीट आहे. पण थांबा ते राहिला एक आला आला हां सातशेच रुपये तिकीट होतं.
नाही,
आता जाताना यांना तात्काळ मग तिकीट गेले गेले ते येणू भाऊला फोन कर, त्यो आजच तिकीट तिथं बघा काढाय जमलं असतं, पण नाही तुम्हाला उद्या काढलं तर तुम्ही परवा दिवशी हो का योग माता काय काय कावा जपानवरनं हो का लोक होय.
भाऊला फोन करून जपानच्या
का से हो आप? लखनऊ से हो का? कैसा है कुंभ मेला?
तो अच्छा है.
अच्छा है क्या?
हम्म
हाँ, हम महाराष्ट्र से.
आप कहाँ के हो?
महाराष्ट्र महाराष्ट्र से. असं आहे. आम्ही थोडं पटांगणा पटांगणातनं निघालेलो तिकडून, तिथं जात तिथलं असं जत्रा भरल्यागतच झालाय कार्यक्रम सगळा. असं इकडं कोणी दूध तापवतंय, कोण भजे करतंय, कोण काय करतंय, असं बरंच काय काय आहे. जाऊन तिथे गेल्यावर मला घरी गेल्यावर फोन कर, जाताना काय अडचणी आल्या तरी फोन कर मला. हाय आता हे निघाले तिथे म्हणल्यावर म्हणलं आता
असू दे, आता तुम्हीच घ्या इथं काळजी.
नाही नाही माझी नाही काय काळजी, माझं तासाला त्यांना अपडेट आहे.
थोडं राहायचं यायचं थोडं. मला बी नाही का आता ट्रेन मध्ये एसटीत एकदा बस
आणि हिडिओ बिडिओ टाक जरा थोडं, अरे इथला एक सुद्धा हिडिओ टाकला नाही का लोक.
काढलेत, पण ती चार्जिंग ठिकाण आहे मोबाईल मध्ये, एडिट करून टाकायचे ते.
अरे काय अरे चार्जिंग काय बोलतो, एक बोलतो चार्जिंगच्या डिगात होता तरी अरे त्याला आज लागते तेवढं होय, अपडेट राहावं लागतं होय का नाही. आणि हाय मित्रमैत्रिणींनो, लाईक करा दोस्तांनो, कमेंट करा आणि माझ्या बी ह्या बी चॅनलला सबस्क्राईब करा नवीन कोण असेल तर.
काय आता
आणि खरं तेचवर बऱ्यापैकी तुम्हाला संपूर्ण अपडेट रामामामान मी आहे. आम्ही किती दिवस आहे आम्हाला माहित नाही, पण इकडे यायचं म्हणजे कसं आहे, गंगा नदीत आंघोळ केल्या केल्या कसं वाटतं रे, म्हणजे खरं सांग करंट निर्माण होत,
आंघोळ सगळा मुंग्याच निघतात अंगात, शॉक लागल्यागतच होतंय आंघोळ केल्यावर.
शॉकच लागतोय आंघोळ केल्यानंतर. खरं सांगा शॉकच लागतोय, असा शॉक लागतोय.
आणि नंतर परत पाच मिनिटांनी लय फ्रेश एकदम वाटतंय,
हा आता गारच कमी होतंय मग परत आंघोळ केल्यावर.
असं जणू काय नवीन जन्म झालाय असं वाटतंय परत पाच दहा मिनिटांनी.
खरंच इतकं थंड पाणी ना की तुम्ही घरी तर अशी आंघोळ करूच शकत नाही, ते हितच कुठं बी नाही.
हा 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 आंघोळ करा इथंच यायचं.
असं आहे. हाय ही पाठीमागचा असा नजारा आहे.
लय गर्दी कंटिन्यू इथं,
कंटिन्यू गर्दी इथं.
लय लांब अख्ख्या भा- भारतातून लोक येतात,
हा, आणि इथलं बरंच काय काय विषय आहेत अजून,
भारताच्या बाहेरचे पण लोक.
मी तुम्हाला शेअर करीन रोज डेली थोडीशी का अपडेट देण्याचा प्रयत्न करीन माहिती की बाबा काय
बघा तुम्ही बा- बारा वर्षात एकशे चव्वेचाळीस वर्षांनंतर हा लोक एकत्र येणार.
म्हणजे जीवनात एकदाच ह्यो योग, ह्यो योग एकदाच आहे जीवनात.
हा, परत नाही या कोणी राहिलं असलं तरी या कुंभमेळ्याला.
जाऊ दे, असू दे, आला त्यो आता त्याला नाही श्वासा नाही थंडी चाललाय त्यो, असू दे. हाय मी मेन राम मामा हाय, अं, करतो आता ऍडजस्ट कसं तरी.
आत्मा से दादा सेवा खुशी से बाबा लाई
बरं आज हे धर, अय, एक मिनिट थांबा. होय
तेरी खुशी है आत्मा से।
हे धर रे बकरा, कट करू नका असं धर. त्यांना सांग म्हणून.
शंभू बला बला के दाने बाबे, कोई कमी नहीं प्रयागराज में, बला बला के दाने रख ले बाबे, बला बला के दाने।
अरे सुट आहेत का
नाही नाही
पैसे दिले का?
ये लो दस रुपया तेरे जीवन से, जा तेरा जीवन सफल होगा और माँ से बड़ा प्रेम करता है और सदा माता पिता का नाम रोशन करोगे, अच्छा नाम दोनों हाथ लगाइए,
हम्म दिया.
ठीक आहे.
चला लवकर
दोनों हाथ लगाइए,
हा एक मिनिट एक मिनिट.
शुभ नाम बच्चा, कागज का नोट लगाकर जेब में रख बेटा, कभी काम बन जा पूजा लगा तेरे शुभ हाथों से मांगा एक दस रुपया,
दिया ना.
कौन सा
हजार दो हजार नहीं मांगा।
उतना ही था दस.
लगाकर जेब में डाल ले यार बेटा झूठ बोलना, माँ बाप गंगा किनारे कभी काम बन जा तो पूजा लगा दी, प्रेम से दीजिए।
कौन सा ते गेले रे, रुको हमारे आदमी आले हे टाक तू धर हे.
जय शंभो जय महाकाल।
धर आ, उसको दे.
ये लो.
नहीं नहीं उसको उसको उसने दे. हाँ आ, इधर दे. हा. त्यांनी टाकलं ह्याला.
आत्मा से बोली हर हर गंगे, जा गंगे मैया बेड़ा पार करे।
हर हर गंगे.
<laughs> असं दे टाकलं आता. होय चाललं तर कट दहा रुपयाने असं.
हा,
लक्ष्मी कसं आहे
येताना सुट्ट पैसे पण इथं भरपूर आणायचं, कोणाला नाराज करून जमत नाही.
सुट्ट पैसे लय मागते ती. आयला हे कुठे गेली बघ बरं आता आपण पैसे दे.
सरळ सरळ गेले.
हा इकडे गेले फुकली का काय? कुठे गेली? नाही इकडे आहे ती देव र, इकडे. फोन लाव.
नाही इकडे ते ब्रिज कडे जात, इकडे गेली.
हा ते म्हणाव तुम्ही कुठे गेला आम्हाला ते सर एक काम नाही इकडं. ठीक आहे अहो लय गर्दी काय तुम्हाला सांगावं. फोन लाव फोन लाव. सरळच गेली मला वाटतं. कना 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 तिकडे हे इकडे थांबा की म्हणावं ते कमानी बस ना. कुठे गेला तुम्ही? रेल्वे लाईन
चला चला तो पुढे त्या गाडी.
लांब आहे ती. बर चल चल जरा कना कना तिकडून चल.
ती गेली पुढं. ती त्यांना पैसे देण्याच्या राड्यात. असं द्या, पण असू द्या मित्रांनो, चला आता पुढे. हे तर बरं स्पेशल स्पेशल आहे. हाय, मी धावतो तुम्हाला. हाय, फेसबुकला बी व्हिडिओ खरं ते पेजला इथं, त्याला फॉलो करा. फोटो जास्त माझं ह्याला इथं. आणि काय होतंय, नागा साधूंचं व्हिडिओ टाकायचं काय नाही मित्रांनो, कॉपीराईटच पडतं. एक एक स्ट्राईक आली.
हॅलो,
थांबा की म्हणा,
हाय हाय, तुमच्या मागच आहे, तुम्ही दिसत नव्हता म्हणून म्हणलं फोन लावा.
थांबा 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 म्हणा, थांबा थांबा. मी आता इथनं जातो ना, मी कशाला येऊ तुमच्याबरोबर?
चला की तिथनं मारुतीच्या मंदिरापासून जाऊ.
मला लय लांब आहे, चालत आहे.
नाही तो का ते एक पूल आहे त्या
हाय पूल.
प्रयागराजचं मंदिर, मारुतीचं मंदिर एक त्याला जाऊ बघू.
हा, इथं ही गर्दी, रात्रंदिवसा गर्दी.
कंटिन्यू एवढी गर्दी
हा. आणि गर्दी आता शिकत सुरुवात आहे हो. हे कुंभ मेळ्याला काय सुरुवातच झाली.
एकोणतीस तारखेला, परत नंतर तीन तारखेला लय गर्दी आहे, दोन तारखेला आंघोळीला.
हो, लय गर्दी लय. असू दे, चला ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. उद्याच्याला कालचा व्हिडिओ, काल काय अपडेट आली नाही पण आज सोडला. Bye bye.